नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज.
जय भोईराज.
मालेगाव शहर व तालुक्याच्या सकल भोई समाजाच्या वतीने मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबतच्या हरकती आज मालेगाव अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या शिरस्तेदार व्यंकटेश तुपते यांना निवेदन सादर करून नोंदवण्यात आल्यात. महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला मराठा आरक्षण अंतर्गत सगळे सोयरे या धर्तीवर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचे सदरील अध्यादेशनुसार आश्वासित केले आहे. यामुळे ओबीसीमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून आपला हा निर्णय मूळ ओबीसीवर अन्याय करणारा आहे. त्याबरोबर शिंदे समिती ही घटनात्मक नसताना शिंदे समितीच्या शिफारसीवरून कुणबी प्रमाणपत्र देणे हे घटनाबाह्य आहे. त्या संदर्भात सकल भोई समाजाच्या काही हरकती आहेत.
त्यामध्ये मोठ्या प्रमाणात कपात होणार आहे, घट येणार आहे. राजकीय आरक्षणामध्ये त्यांच्या राजकीय, शैक्षणिक आणि नोकरीच्या आरक्षणामध्ये कपात होण्याची शक्यता आहे. तरी सरकारला आमची विनंती आहे की ओबीसीचं आरक्षण कायम ठेवून कुणबी समाजाला स्वतंत्रपणे आरक्षण द्यावं. आम्ही भोई समाजाच्या मार्फत हीच विनंती सरकारला करतो आहोत.
जय भोईराज. आज रोजी सर्व मालेगाव तालुका व शहराचे सर्व आमचे भोई समाज बांधव आज जमलेले आहेत. जे आमच्या ओबीसी आरक्षण मराठा समाजाला वाटा देण्याचा शासनाने प्रयत्न केला आहे, त्या संदर्भात सर्व समाज बांधव आम्ही आज अपर जिल्हा अधिकारी साहेबांच्या ऑफिसला येऊन हरकती नोंदवण्यासाठी सर्व समाज बांधव जमलेला आहे. जय भोईराज.
भटक्या विमुक्त जाती जमातीचं आरक्षण फार कमी प्रमाणात आहे, तर त्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारे गालबोट न लागता किंवा ते सुरक्षित ठेवण्याचा शासनाने प्रयत्न केला पाहिजे, एवढीच शासनाला माझी नम्र विनंती आहे.
जय भोईराज, जय भोईराज.
मराठा समाजाला ओबीसी आरक्षण दिलं त्याच्या संदर्भात हरकत नोंदवली.
सकल मराठा समाजाला महाराष्ट्र शासनाने जे आरक्षण देऊ केलेलं आहे त्या संदर्भात आम्ही मालेगाव तालुका भोई समाज व शहर या वतीने माननीय उपजिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे निवेदन देण्यासाठी आलो आहोत. शासनाने आमचं एन टी बचं जे आरक्षण आहे ते अबाधित आबा अबाधित ठेवावं या हेतूने आम्ही सर्व समाज या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो आहोत.